नमस्कार मंडळी, मी प्रियंका, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कृष्णाला आता शाळेत सोडवलेलं आहे आणि आज परीला काही सोडणार नाही, कारण की पार्लरची ऑर्डर आलेली आहे आणि मला होम सर्व्हिस देण्यासाठी जायचं आहे. मग म्हटलं चला हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, Fecial Bleach आणि डिटॅनचं Fecial करायचं आहे, तसंच वॅक्स पण करायचं आहे आणि Bleach करायचं आहे, Bleach करून Fecial करायचं आहे. तर हे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला आता कसं बाहेर जायचं म्हटलं ना की हे छोटे डबे वगैरे घेऊन जायला बरं पडतं, कारण की आपण 5-5 लिटरचे कॅन घेऊन सोबत नाही जाऊ शकत होम सर्व्हिसच्या वेळेस. हे डिटॅनचं आहे. तर आणि मागच्या वेळेससुद्धा पावडरसुद्धा वेगळंच नेलं होतं मी. तर म्हटलं आता ह्यावेळेस पिशवीमध्ये पण बसत नाही मोठे मोठे डबे वगैरे न्यायचे म्हटलं की, म्हणून मग म्हटलं आज थोडंसं मोजकं मोजकंच घेऊन जावं, जास्त काही नाही. आणि आयब्रोसाठी पण थ्रेड वगैरे घेऊन चाललेली आहे आयब्रो करायला पण. तर बघा, आणि ही अशी पिशवी घेऊन जाते मी जाताना, कारण की अशा मोठ्या पिशवीमध्ये ना सगळंच साहित्य बसतं. पण सगळ्यात अगोदर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्यांनाही व्हिडिओचा फायदा होईल. चला मग आता मी तुम्हाला दाखवते. तर बघा, ज्यावेळेस मी होम सर्व्हिस द्यायला जाते ना, तर त्यावेळेस मी हीच पिशवी घेऊन जाते, कारण यामध्ये भरपूर सारं साहित्य बसतं. आणि आपण जर दुसरी पिशवी घेऊन गेलं किंवा सॅक वगैरे नेली तर त्यामध्ये एवढं बसत नाही मग व्यवस्थित. तर हे आहे हँड स्टीमर, याने स्टीम खूप छान बसते आणि हे बरं पण पडतं आपल्याला पिशवीमध्ये भरून नेण्यासाठी. आणि हे डिटॅनचे डिटॅनचं फेशियलचे पॅक आहेत, तर डब्बे आहेत आणि जेल आहे. तसंच हा पण पॅक आहे, कारण एक्स्ट्राच घेऊन जाते मी. जसं आपण जर होम सर्व्हिस द्यायला गेलो तर एक जण केलं की त्याच्या नादाने अजून शेजारच्या एक दोन तरी बायका येतात आणि आमचं पण करून द्या म्हणतात, म्हणून मग मी एक्स्ट्राचं घेऊन जाते थोडंसं. तर बघा, क्लिन्झर वगैरे पण एक्स्ट्रा घेऊन गेलेले आहे. आणि डिटॅनचंसुद्धा त्यामध्ये क्लिन्झिंग, तसंच मसाज क्रीम, स्क्रब आणि पॅक सगळंच घेऊन गेले होते. आणि हा आहे वॅक्सचा डब्बा. तर वॅक्सचा डब्बासुद्धा 5-5 लिटरचे पण असतात, पण 5 लिटरचे आपल्याला घेऊन जाता येत नाहीत, म्हणून मग हा छोटाच आपला घेऊन जायचं आणि बरं पडतं आपलं सिंगल घेऊन गेलं तरी पण. आणि जो तो आहे ब्ल्यू कलरचा तो वॅक्ससाठी स्पंज आहे. आणि ब्लीचसुद्धा घेतलेलं होतं मी गोल्डमध्ये, सॅफ्रॉनचं आहे.
ओलिवियाचं. आणि ह्या वॅक्सच्या ज्या पट्ट्या आहेत ते मोठं पॅकेट होतं अगोदरचं आणि ते संपल्यामुळं मग मी शेजारी छोटंसं शॉप आहे तिथूनच मग छोटंवालं घेतलं, 25वालं. आणि हा स्पॅच्युला आहे वॅक्सचा, तर वॅक्स काढून काढून थोडासा वाकडा झाला आहे, पण त्याला हाताने सरळ करता येतं. आणि तर एवढं सगळं घेऊन जावं लागतं. Bleach लावण्यासाठी ब्रश आहे. तसंच आपलं ब्लॅकहेड्स वगैरे रिमूव्ह करण्यासाठी ही जी पिन आहे, तर याने ब्लॅकहेड्स वगैरे काढले जातात, व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स. आणि तसंच पावडर आहे वॅक्स करण्यासाठी. तर दुसरा पण आहे डब्बा मोठावाला, पण आता पिशवीत जेवढं आपले छोटे छोटे वस्तू बसतात तर ते एक्स्ट्राचं कात्री वगैरे आपल्याला केस वगैरे कट करायचे असतील, हेअर कट वगैरे करायचं असेल तर घेऊन जावं लागतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे वॅक्सिटर आहे, वॅक्सिटर पण घेऊनच जावं लागतं. आणि थ्रेड आहे आयब्रोसाठी, तर बघा थ्रेड पण घेऊन जावं लागतं, कारण की एक जणाचं करायचं म्हटलं की शेजारचे एक दोन तरी बायका आल्याशिवाय राहत नाहीत. आणि आयब्रो का होईना पण करतातच, आयब्रो वॅक्स म्हणा किंवा असं काहीतरी भेटतंच एकाला दुसरं क्लायंट. आणि त्याच्या अगोदर जे केलं होतं ते हे आस्था बेरीचं आहे Fecial, तर तो पॅक मी घेऊन जाणार होते, पण परत म्हटलं नको, डिटॅनचं करतोय तर डिटॅनचंच घेऊन जाऊया, मग ते कॅन्सल केलं. चला मग भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, subscribe करा.